आता आषाढ महिना चालू झालाय आणि आषाढ महिना म्हटलं की घरात किती गडबड उठत्या तुम्हाला पण माहीत आहे. त्यात कापण्या, घाऱ्या, पुऱ्या, फुगीर धपाटी तळायच्या असतात आणि त्यात म्हणजे दोन मुलींची घरात लग्न झाल्या आणि त्यांच्या पण सासरी द्यायला लागतं या अशी कर तळून. त्यामुळं आज त्याच गडबडीतनं तुम्हाला का नाही मी कापण्या करून दाखवणार. आषाढ महिन्यात आपल्याकडं पावसाचं खरं रूप दिसतंय, म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे बघा, आषाढात म्हणे पावसाचे खरे रूप दिसे. अशा धो धो पडणाऱ्या पावसात का नाही तळणीचे पदार्थ खायला लय चांगलं लागतं. कापण्या करत असताना का नाही पिठाचं गुळाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं की कापण्या कडक होत नाही, जास्त मऊ पडत नाहीत, असं खुसखुशीत होते. तर आता आपण सगळं प्रमाण बघूया कसं कसं घ्यायचं. ह्या लहान भांड्याच्या मापानं मी 3 वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि ह्याच मापानं 1 वाटी बेसनचं पीठ घेतले. ह्याच भांड्याच्या मापानं 2 वाटी गूळ घेतलाय, हे बारीक करून घेतलाय. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी खसखस घ्यायची वरण लावायला. एक पळीभर मी तेल घेतले आणि बडीशेपची पावडर आहे. कापण्या करताना गूळ डायरेक्ट घालता येत नाही म्हणून का नाही गुळाचं पाणी करून अगोदर घ्यायचं. गुळाचं पाणी करायला पाणी जास्त घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं, नाहीतर काय होतंय गुळाचं पण पाणी होतंय आणि जास्त पाणी झालं की मग आपल्याला परत आणि पीठ त्यात मळायला लागतंय, मग आपल्या कापण्या सपाक होत्यात. म्हणून थोडं अगोदर घालायचं, लागलं तर थोडंसं वरण घ्यायचं. 1 वाटी पाणी घालायचं टाकायचं. आता हे गुळाचं पाणी होतंय, जसं जरासं गरम होईल तसं हे करायचं. लई पण गरम करू नका, नाहीतर ह्या गुळाचा लगेच पाक येतोय. पाण्यात गुळ विरघळला की लगेच खाली उतरायचं. असं गुळाचं पाणी करून घ्यायचं आणि ह्याला आता गाळून घेऊया. गाळून घ्यायचं गुळाचं पाणी म्हणजे ह्याच्यात काही कचराही असला तर निघून जातो. कधी कधी ऊसाचं खसपाट पण असतंय लहानसं. तेल थोडंसं गरम करायला ठेवायचं मोहन घालायला. दोन्ही पिठं मिक्स करून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं चवीला. बडीशेप थोडी भाजून ह्याची पावडर करून घेतला, ही पण ह्याच्यावर टाकायची. आता ह्या पिठात गरम केलेलं तेल घालायचं, मोहन कडक घालायचं. लगेच ह्याच्यात हात घालू नका, नाहीतर भाजल. पळीनं मिक्स करायचं. ही तेलाचं मोहन सगळ्या पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे कापण्या खुसखुशीत होत्या त्या. चोळून घ्यायचं सगळ्या पिठाला असं. गुळाच्या पाण्यात आता पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं घालून मळायचं.
आपल्याला गोडपणा महत्त्वाचा, त्यामुळं तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ह्याचं जर गुळाचं पाणी कमी पडलं तर तुम्ही वरनं पाणी घेतला दुसरं तर चालतं बिनगुळाचं. पिठाला गूळ व्यवस्थित झाला या. आता हे थोडंसं कोरडं वाटतंय, जरा वरनं पाणी आपण घ्यायचं, साधं पाणी घ्यायचं, एकदम ओतायचं नाही, नाहीतर काय होतंय पातळ होतंय. कापण्याला पीठ घट्ट मळायचं, पातळ मळायचं नाही. असं आषाढ महिन्यात घाऱ्या कापण्या करायला आलं की माझी आजी म्हणायची आषाढ महिन्यात पाऊस भरपूर असतोय आणि पाणी सगळीकडे खराब येतंय, त्यामुळे आपली तब्येत बिघडत्या. आणि आषाढ महिन्यात हे असं घाऱ्या कापण्या तळल्याला केले की आपल्या शरीराला वंगण मिळतं या, त्यामुळे तब्येत बिघडत नाही. म्हणून हे तळल्याला पदार्थ खायचं. सर्दी खोकला होतो का नाही, मग असं गरम गरम तळल्याला पदार्थ खाल्लं की सगळंच निघून जातं. असं घट्ट पीठ मळायचं बघा, हे पातळ पीठ करायचं नाही, असं घट्ट मळून घ्यायचं, चपातीसारखं पण करायचं नाही. आणि ह्याला लई उशीर ठेवायचं नाही, नाहीतर गूळ वितळतो का नाही आपला, असं पीठ पातळ होतंय, म्हणून लगेच करायला घ्यायचं. आता आपण बेसन पीठ वापरले, जास्त वेळ पीठ ठेवलं का नाही असं चिकट येतं या, म्हणून लगी लगी करायला घ्यायचं. पीठ पातळ करायचं नाही, नाहीतर कापण्या कडक होत्यात. नाहीतर घट्ट पीठला असलं तर तुम्ही म्हणशीला कधी दाबून लाटायचं म्हणून पातळ करचेला, तर कापण्या खुसखुशीत पण होत नाही ना, असं कडकपणा त्याला येतो. कापण्या लाटताना तुम्ही पळपटाव पण लाटू शकता किंवा तुमच्या घरात पाट मोठा असला त्याच्यावर लाटला तरी पण चालतंय. आता माझ्याकडे पाट मोठा आहे, मी पाटावर लाटणार. पळपट आपला लहान असतोय त्यामुळं कापण्या कापायला लय वेळ लागतोय. पाट असला का नाही कसं पटकन होतंय, मोठं मोठं लाटलं. हे माझ्या वडिलाच्या जुन्या काळचा पाट आहे, वडील लहान होतं तेव्हा. हे बघा पितळाचं असं ह्याला फुले आहे त्या कडनी प्रत्येक चारी बाजूला. असं लाकडाचा कलर होता, मग आम्ही ह्याला वर्ण का नाही असा लाल कलर लावून घेतला. आता आईचंच वय का नाही जवळजवळ 94 वय आहे, म्हटल्यावर आता ह्या पाटाला का नाही 100 वर्ष झाले. आमची आजी म्हणायची पहिला तुझ्या वडिलाचं जावळ काढताना हा पाट त्यांच्या मामाने दिलता आंघोळ घालताना. पहिला पूर्वी कसं 5 भांडी पाट आंघोळ घालताना द्यायचं नाही बादली तांब्या, त्यावेळेला ती पाट दिला. म्हणजे ह्या पाटाला जवळजवळ आता 100 वर्ष झाली. आता ह्या पिठाला 5 मिनिटं भिजून झाल्या, जरा आता गोळा करायचा, थोडासा गोळा करून घेऊया पीठ घेऊन. असं व्यवस्थित करून घ्यायचं, नाहीतर जास्त चिरतं हे पीठ, थोडं चिरतं याच, परत असा गोळा करून घ्यायचा. थोडंसं पीठ लावायचं, नाही लावला तर चालतंय का बरं, खाली जर चिकटत असलं तर थोडं तेल लावा, नाहीतर वाळलं पीठ लावायचं.
आता निम्मे हे असं लाटून आपले झाले की नाही लातुंबी, त्याच्यावर असं खसखस थोडीशी वरनं टाकून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित बसत्या. झाल्यावर मग का नाही टाकला तर कसं होतंय, तेलात सगळी खसखस खाली येते. असं दाबून लाटायचं. एक बाजू झाली, आता दुसरी बाजू घ्यायची. आता ही लाटताना का नाही थोडंसं जाडच ठेवायचं, चपातीसारखं पातळ ठेवायचं नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटायचं. हे बघा, हे असं जाड लाटायचं. तुम्हाला जर कडक कापण्या पाहिजे असल्या तर मग एकदम पातळ लाटा, म्हणजे कडकडीत होत्या. आणि ह्याच्यापेक्षा जरी मऊ पाहिजे असल्या तर मग जाड जाड लाटा. जर तुम्हाला कडचं काट कट करायचं असलं तर करा, मी काय कट करत नाही, असंच आता कापण्या पाडणार. लहान मोठा आकार तुम्हाला जशा कापण्या पाहिजे तशा तुम्ही करा. अशा सगळ्या कापण्या कापून घ्यायच्या. अशा सगळ्या कापण्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या. थोडीशी अर्धी कापणी सोडायची, तेल गरम झाले का बघायला. हां, तेल आपलं चांगलं गरम झालंय, आता कापण्या सोडून घेऊ. एकदम अशा कापण्या करून घेतला तर पण चालतंय, किंवा थोड्या थोड्या करून घेतला तरी पण चालतंय. एकदम तेल थंड असल्यावर तुम्ही तळलासा तर चांबट होतंय, आणि एकदम कडक पण करायचं नाहीतर आत कच्चं राहते आणि वरवर भाजलं जातंय. अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या अशा कलरवर, जास्त पिवळं नाही, जास्त चॉकलेटी नाही, अशा कलरवर तळायच्या. अशा सगळ्या कापण्या करून घ्यायच्या. आता ह्या बघा किती खुसखुशीत झाल्यात आहे का, आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या. आषाढ महिना चालू आहे तर तुम्ही तुमच्या घरात अशा कापण्या, भोपळ्याच्या घाऱ्या, फुगीर धपाटे असं सगळं करा आषाढ महिन्यात. आणि आपलं हे पिढ्यानपिढ्या चालत आलंय, त्यामुळे हे करायलाच लागतंय.